एकोणीसशे त्र्याण्णव पासून परंपरा आणि विश्वासाचं प्रतीक Soham Cushion Works. Two wheeler, three wheeler, four wheeler, school bus आणि इतर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी आम्ही देतो टिकाऊ, आरामदायी आणि सुंदर कुशन वर्क. तुमच्या गाड्यांना मिळवा नव्या लुकसह अनोखा आराम. एकोणीसशे त्र्याण्णव पासून ग्राहकांचा विश्वास जपणारा आमचा अनुभवच आमची ओळख आहे. आमचं ठिकाण विटा कराड रोड. संपर्कासाठी कॉल करा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचावन्न झिरो चारशे छप्पन, त्र्याऐंशी झिरो ऐंशी अठ्ठावन्न सातशे अठ्ठ्याण्णव.
वाई तालुक्यातील मेणवली गावातील सशस्त्र दरोड्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण. शुक्रवारी मध्यरात्री दहा ते पंधरा जणांच्या टोळीने अंदाजे चार लाख छप्पन हजार किमतीचे दागिने व इतर ऐवज लंपास केला. पेशवेकालीन नाना फडणीसांचा वाडा व हिंदी मराठी चित्रपटांसाठी प्रसिद्ध असलेले वाई मेणवली भीतीच्या छायेत. नमस्कार, मी श्री संजीव महामुनी, वाईतालुका प्रतिनिधी, युवा प्रारंभ न्यूज. पेशवेकालीन मेणवली हे नाना फडणीसांचे गाव सिने चित्रीकरणासाठी प्रसिद्ध आहे. वाईपासून तीन किलोमीटर अंतरावर असलेले गाव नदीकाठच्या निसर्गरम्य परिसरामुळे प्रसिद्ध आहे. नाना फडणीस यांचा वाडा व प्रेक्षणीय घाटावर अनेक चित्रपटांचे शूटिंगसाठी प्रसिद्ध आहे. अशा शांत परिसरात दरोड्याच्या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वाई पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भूषण शरद कोचळे, राहणार मेणवली, यांच्या घराचा दरवाजा शुक्रवारी रात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या आसपास दहा ते पंधरा जणांच्या टोळीने तोडून घरात घुसून झोपलेल्या कुटुंबावर शस्त्रास्त्रांचा धाक दाखवून दागिन्यांसह चार लाख छप्पन हजारांचा ऐवज लुटून नेला. दरोड्याआधी स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार दरोडेखोरांनी आसपासच्या घरांना बाहेरून कड्या लावल्यामुळे कोचळे कुटुंबाला मदत मिळू शकली नाही. आरडाओरडा ऐकताच चोरलेले मोबाईल शेतात टाकून चोरट्यांनी पळ काढला. दरोड्याची माहिती मिळताच घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून गुन्ह्याची नोंद केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. धन्यवाद.